नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 30 जानेवारी 2025, वार आहे गुरुवार आणि वाजले आहेत सकाळचे 6:30. मी आलेलो आहे नाशिकच्या फुल बाजारामध्ये भाव जाणून घ्यायला. चालू करणार आहोत भाव, बघू शकतो. काय भाव दिले आज? दादा, काय भाव दिले आज? 120. मार्केट थोडंसं वाढलेलं आहे का? पाहू शकतो. नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार, भगूरवरून.
भगूरवरून इथपर्यंत आला हा घ्यायला? नेहमी येता?
नाही, कंटिन्यू.
अच्छा, काय तुमचा व्यवसाय की?
नाही, मी गुरुजी आहे.
अच्छा, गुरुजी आहात तुम्ही. तुम्हाला नेहमी फुलं लागत असतील. मग आज काय काय घेतलं?
आज सर्व कलर घेतो मी, सगळे कलर घेतो फुलांचे.
हां,
ऑस्टर घेतलं, शेवंती घेतली, गुलाब घेतला, झेंडू घेतली.
अच्छा, म्हणजे तुम्हाला आवड आहे आणि पूजेसाठी पण.
आवड आहे. पूजेसाठी आमच्या गुरुजींची बी घ्या शूटिंग.
नमस्कार, तुम्ही पण आले? हा, तुम्ही सोबतच आले का?
हो. नाही, रोज येतो आम्ही इकडे.
रोज येता? अरे वा, म्हणजे पूजेसाठी घेऊन जातात का?
रोज येतो मार्केट पूजेसाठी.
अच्छा अच्छा.
पूजेसाठी काही.
आज काय काय घेतलं?
आता खाली झेंडू घेतलेला आहे, गुलाब काढून ठेवलेला आहे, शेवंती घ्यायची.
हां, बर. शेवंती पण पूजेसाठीच घेता?
केले का 2-2 किलो आणि 1-1 किलो?
पूजेसाठी.
शेवंती कोणत्या देवाला जास्त वाहिली तर पावते हो?
देवीला.
देवीला. देवीसाठी प्रत्येक देवाचं पण एक फूल आहे म्हटलं जातं.
हो.
जसं असं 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 कोणतं कोणतं सांगू शकाल तुम्ही फुला?
पक्षाला देऊ संचितला खाली थोडा म्हणे माझ्याकडून काही नाही ना.
जसे ही शेवंती देवीला वाहिली जाते,
हां
गुलाब आपण इतर सगळ्या देवांना वाहू शकतो.
हां, ओके. पण शेवंती देवीला जास्त करून वाहिले जाते. अच्छा अच्छा.
नवरात्रामध्ये शेवंती चालू होते ना,
हां, करेक्ट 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 करेक्ट.
नवरात्रापासून शेवंतीची वेणी तयार होते.
हां, शेवंतीची वेणी तयार होते.
शेवंतीची वेणी तयार होते, जी देवीला अतिप्रिय असते.
अच्छा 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 अच्छा. बरं का दादा, तुम्हाला माहिती का, गुरुजींनी एक चांगली माहिती दिलेली आहे. प्रत्येक देवाला एक कोणतं तरी फूल आवडतं. ही शेवंती कोणाला आवडते माहिती का तुम्हाला? हा, एक्झॅक्टली, बरोबर, एकदम बरोबर. कारण की त्याची वेणी बनते, वेणी बनते. सो गुरुजींनी छान माहिती दिली. काय नाव सर आपलं?
धर्माधिकारी गुरुजी,
धर्माधिकारी. कुठले तुम्ही?
Jail road.
जेलरोडचे आहात. धन्यवाद. आणि आपलं नाव?
विठ्ठल गुरुजी भगूर.
विठ्ठल गुरुजी भगूर.
हो, द्या ना ते पिशवी.
सो ही नवीन माहिती मिळालेली आहे आपल्याला आज. आणि गुलाबाचं आपण काही आता रेट जाणून घेणार आहोत. गुलाब काय भाव दिला दादा? 60 रुपया. सो पाहू शकतो गुलाबाच्या भावात देखील वृद्धी झालेली आहे. गुलछडी म्हणतात तिला. काय भाव दिले दादा आज? हा,
निशिगंधा 100 रुपये किलो.
100 रुपये किलो. सो बऱ्यापैकी भाव वाढलेले आहे. या साईडला पण गुलाबाचं मार्केट छान भरलेलं आहे. आणि या साईडचे जे आहेत शेतकरी बांधव आहेत, गुलाबाचे जे मार्केट आणतात त्यांचे आपण भाव जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, काय भाव आहे आज गुलाब? अच्छा, आणि हा सर्वच 30.
हा, तो 30 रुपये.
ओके, पाहू शकतो. हे जिप्सो 200 रुपये. झेंडू आलेला आहे. झेंडू, झेंडू 100 रुपये. झेंडूच्या भावात काय वृद्धी नाही आहे. झेंडूचा भाव ॲज it is आहे. झेंडूचा भाव काय वाढेना. हां, सो ओव्हरऑल हे आहे मार्केट, छान भरलेलं आहे. 6:30 वाजता पाहू शकतो किती गर्दी आहे इथे. या साईडला झेंडूचं मार्केट आहे. पाहू शकतो. आजची तारीख होती 30 जानेवारी 2025. आपण मार्केट कव्हर केलेलं आहे, फुल मार्केट. झेंडूचे भाव जाणून घेतलेले, शेवंतीचे, नंतर निशिगंधाचे. आणि आशा करतो तुम्हाला आयडिया आली असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गुरुजींचे धन्यवाद, तुम्ही खूप चांगली माहिती दिली. आणि जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांना आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण देखील मालाचे जे आहे ते फुलमालाचे आहे ते अपडेट्स मिळतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.